सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेमध्ये अधिकाऱ्यांचा होत आहे अतिक्रमण, असा केला आहे आरोप शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र भाऊ यांनी थेट आयुक्तांनाच दिला आहे इशारा. सांगलीच्या विकासामध्ये महानगरपालिकेमध्ये कोणी कोंडारेड्डी होत असेल तर मी सांगलीच्या विकासासाठी पुष्पा व्हायला तयार, असे जिल्हाप्रमुख महेंद्र भाऊ यांनी दिला आहे इशारा. Nav Prasaran News.
साहेबांनी एक मोहीम राबवली आहे जे अतिक्रमणाच्या विरुद्ध आहे, परंतु सांगली महापालिकेची वास्तविक परिस्थिती पाहिली तर अनेक अधिकाऱ्यांनी या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे. सन्माननीय आयुक्त महोदयांनी महापालिकेत ज्या ज्या अधिकाऱ्यांनी मलाईदार खात्यावर आपलं अतिक्रमण केले ते पहिला हटवावं आणि सांगलीचा विकास गतिमान करावा. खऱ्या अर्थानं जर तुम्हाला माझ्या स्टाईलमध्ये सांगायचं झालं तर सांगलीच्या विकासाच्या विरोध जर कोण कोंडारेड्डी होत असेल तर मी पण सांगलीच्या विकासासाठी पुष्प व्हायला तयार आहे, कारण आपलं पण एक म्हणणं आहे, झुकेगा नाही साला.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.